थांबा, देवीच्या करू.
आमची साधी साधी व्हायची. आता लय उच्या उपशा पोरं आमची सगळी उपडी पडतात. देवी आमची नवसाला पावते. आता जास्त म्हणा बाबू काही सांगता येत.
जे पूर्वी कशा प्रकारे साजरा व्हायचा नवरात्र उत्सव तुमच्या वेळी?
आमचे याची म्हणजे आमच्याकडे देवी नव्हती, पण आपली पोरांनी आमच्या गावच्या आम्हाला देवी आणायची. अशी पोरांनी एक हे काय घेतलं गावच्या मुंबईवाल्यांना केलं तिथनं सुरुवाती केलं देवी आणायची. आणि आता मुंबईवाल्याने आमच्या या पोरांना गावच्या सगळ्यांनी साथ देऊन आमची देवी चांगला उच्चाव करतात. आमच्या देवी नवसाला पावते.
आणि पूर्वी पूर्वी म्हणजे तुमचं लग्न ज्यावेळी झालं तेव्हा कशा प्रकारे तुमच्याकडे नवरात्र साजरी व्हायची?
तेव्हा नव्हती देवी. नाही, ते आपल्या घरचे बसवायचे, उठवायचे नऊ दिवसाचे इतकेच. आमच्या तेव्हा देवी बिवी नसायची.
मग ते नऊ दिवस असायचे ना घट बसवायचे, त्यावेळी कशा प्रकारे पूजा बिजा व्हायची?
हां, आमचे असे घट मांडायचे. कुणाचे घट नारळाचेच असतात, कुणाचे मालीचे असतात. नऊ दिवस उपास करायचे आणि आपले नऊ दिवसांनी उठवायचे. कुणाचे माली असतात त्यांना कोंबडा असते, कुणाला असं साजूक असतात त्यांना असेच देव उठवतात.
तुम्ही नऊ दिवस उपवास केलात काय कधी?
हो, नऊ दिवस केला मी. माझ्या लग्नाच्या अगोदर देवी पण माझी कुलस्वामी आमची असायची मारायची. नऊ दिवस उपास केला पिठावर लग्नाच्या अगोदर.
पिठावर म्हणजे
म्हणजे पीठ आपले वरेचा पीठ खायचा आणि उपास करायचा.
फक्त पीठ खायचात फक्त.
हां, फक्त नऊ दिवस. कधी
उत्सव कसा साजरा व्हायचा?
काय आमच्यात म्हणमत काय नाही व्हायचा.
बाबा आम्हाला आता काय बोलता येते का?
म्हणजे त्यावेळी कशा प्रकारे जुन्या पद्धतीने नवरात्र उत्सव असायचा?
तेव्हा नव्हतं आमचे, आता ते.
पूर्वीच्या काळी तुमच्या याच्यात कशा प्रकारे नवरात्र उत्सव साजरा व्हायचा?
आमच्याकडं म्हणजे काय, सारवण काढायची, फुला घालायची, मग माला चढवायच्या, मग नऊ दिवसांनी साजरा करायचा. असा जुन्या पद्धतीनं आम्ही केला. आता पोरांश्रेष्ठ आपला चांगला नवीन कलंक आली तेव्हा आता तुमच्या नवीन पद्धतीमध्ये तुम्ही करता, आम्ही आपला आमच्या जुन्या पद्धतीने केला बाबा. आता
आम्हाला तितकं सांगता येत नाही.
तुम्ही उपवास पकडलात का नऊ दिवस कधी?
नऊ दिवसाचा उपवास म्हणजे आमच्या कुटुंबात असेल तर एकच करतं, काही सगळी नाही करत, अशी आहे, एकच करतं.
मग तुम्ही आता नवीन पद्धतीने दांडिया खेळता की नाही?
आता काय का आता आमचं आता आम्हाला हौस राहिली नाही.
आता आम्हाला इतके दिवस. खायची आता आम्हाला खेळायचं.
आमचा एकदा अलंकार गेला का आम्ही खाली खालच्या थरावर आलो, म्हणजे तुम्हाला माहितीच आहे ना.
आम्ही दोन वर्षाच्या अगोदर नाचलाव पण
आता ह्या पोरीनी आपण जो करता येईल तो बघायचा, पण आता आम्हाला एवढा इंटरेस्ट नाही त्यामध्ये.
मग त्यावेळी तुमच्या ह्याच्यात कशा प्रकारे नाच उत्सव व्हायचे?
केला केला.
तेव्हा आम्ही चवलीचा नाचायचो,
चवलीचा नाच म्हणजे कशा प्रकारे?
असा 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 नाचायचा.
मग ते गाणं एखादं कुठलंच त्यामधलं काय तुम्ही
आता गरबा खेळायचा
त्यामध्ये आता जुन्या लेखा आता आठवण नाही ना झाली गाण्या म्हणायला, ती काय आता आम्ही सांगायचं.
थोडस आजी बोलतील, आजीला माहित असेल.
म्हणा नाही बा, आता आठवत
मग आता ज जुन्या पद्धतीचा बाबू आम्ही केला ना, तो आता तुम्हाला सांगून कसा जमल, कसा जमणार तुम्हाला सांगून.
आता आठवत नाही.
ती गाणी म्हणायची नाचायची, पण ह्यातला आम्हाला लेखा काय नव्हता पाहिजे ह्यातला आम्हाला काहीच गंधच नाही.
दसऱ्याचा काय मला येणार आहे
आम्ही आपली चवलीची नाचायची.
नाचायची बा. आता गाणी ते आठवण आली आम्हाला, ऐंशी वर्ष झाली आम्हाला गाणं
हां, आम्हाला काय नाही.
आजी एखादं गाणं काहीतरी माहित असेल थोडंसं.
अरे पण एखादा लेखा आठवणच नाही गाण्याचा, तो कसा गाणं आम्हाला माहिती असणार.
आठवत नाही बाबा. गाणी बोललाव नाही याची नाही, नाचलाव खेळलाव.
आता आम्ही परत शिकलेली पराव नाही शिकलेली पराव, तो काय त्या गाण्याची आठवण लेखा राहिला आम्हाला रे. आता आपलं
मी तर बाबा साल्याची तोंड पण बघितलं नाही.
आम्ही वाईज वाईज बघत राहू पण.
तुमच्या वेळी कशा प्रकारे नवरात्र उत्सव असायचा?
चांगला असायचा.
म्हणजे घरी कशा प्रकारे देव मानायचे, काय
घरी देव म्हणजे नवरात्रीचं चांगलाच मानायचं. चांगला.
कशा प्रकारे साजरा करायचा, म्हणजे काय नऊ दिवस उपास पकडायचा कशा प्रकारे?
प्रसाद काय करायची ती, हा ती काय साखर कधी करिंदा देवाला, कधी चवल्याची शेंग अशी करताव.
मग आता चवळीची शेंग दिसतच नाही ती.
दिसत नाही पण हाय घरी चवला ना त्याच्यावर झाले होते दोन तीन.
तुम्ही नऊ दिवस उपास पकडलात काय कधी?
हा, नऊ दिवस मी देव पूजायची.
मग नऊ दिवस उपासाला काय खायचात
आमच्या दशमी चालते देवाला.
आणि माळा कशा प्रकारे असायच्या तुमच्या?
मला नाही, घट आहे आमचा.
घट असायचा.
हा.
हा. नवरात्र उत्सव कसा साजरा होतोय?
चांगलं.
चांगला आहे ना? आणि तुमच्या वेळी कसा व्हायचा, कसा असायचा?
घट आहे का तुमची माल आहे?
माळेला कशा प्रकारची फुलं असायची आजी?
मान नाही.
मग पण फुलं कुठली वापरतात माळेला?
रानभेंडीची.
रानभेंडी. तुम्ही उपास पकडलात काय? किती दिवस? मग काय खायचात?
आपली खायची दशमी.
भाकरी खायचात?
दशमी.
हा. तुमच्या वेळी कसा नवरात्र उत्सव साजरा व्हायचा त्यावेळी जुन्या पद्धतीने?
तो साधा व्हायचा.
साधा पण कशा तुम्ही साजरा करायचात?
अशी फुला बिला आणायची. तेव्हा देवी नव्हती.
आता वीस वर्ष झाली देवीला आले. आता उत्सव माफ करता, वर्गणी करता आणि ही करता, उपास धरायचं, रानभेंडीची फुलं आणायची आणि मग ती देवाला घालायची.
देवाला हे करायचा.
हा, आमच्या माला आहे.
माळा कशा प्रकारे असायची? नऊ दिवसाला नऊ माळा कशा करायच्या?
गोंड बिंड तर गोंड्यांची, रानभेंडीची अशी आणायची. स्वतःचं कष्टाचं काही करायचं. आता जा दुकानानं आणत नाही.
त्यावेळी भाज्या कशा प्रकारे असायच्या
भाजी आता म्हणजे काय, आपण कड कडधान्य खायचं, कुठं दारची भाजी, कुठली भेंड्याची भाजी अशी खायची उपासाला.
उपवासाला? मग तुम्ही किती दिवस उपवास पकडला असेल?
आजपर्यंत धरलं. आज आमचा देव बसलाय व आता उद्या उठायचा, आता तो राहणार.
उपवास कशा प्रकारे असायचा तुमचा?
दशमी खायची एक टाईम, एक टाईम भात खायचा कडुधान्य असा काय उपास सोडायचा केळीच्या पानावर.
मग आता नवरात्र उत्सव नवीन तरुण मंडळ तुमच्या इथं साजरा करतोय, कसा आहे?
तोच मस्त आहे पहिल्यापेक्षा.
सगळे मुंबईकर येतात काय?
हो, येतात. आता नाही आले.
कधी येणार आहेत? उद्या येणार आहेत?
नाही, उद्या पण नाही आता येणार. येऊन गेले. रजा पोरांच्या आहेत आता शाळा चालू.
आता परवा.
आजी, तुमच्या वेळी नवरात्र उत्सव जुन्या पद्धतीने कसा व्हायचा?
नवरात्र उत्सव आम्ही नऊ दिवस उपवास धरता. उपवास नऊ दिवस आम्ही पाल्या करता ते नऊ दिवस असंच असतो.
कशा पद्धतीने माळा असायच्या?
माळा माळा नाही ते आम्ही न नऊ दिवस माळा आमच्या देवाला लागतात माळा, ते आम्ही माळा घालतो आणि नऊ दिवस उपवास निरंकार असा करतो. नऊ दिवस अशी देवाला प्रसाद बिसाद देताव, पाल्या करताव.
ते माळीच्या साईडला असं काय पेरायचे किंवा काय ते पद्धत काय असायचं?
तो आ तो रो करतात आमच्या आमच्या देवाला नाही आहे रो.
तो रोग कशा प्रकारे असतो, काय असतं ते?
आ तो नाचणी, वरी, हे उडीद, पावटे, ते हे ना चवलं, असं सगळं कडधान्य पेरायचं आणि त्याला पाणी घालायचं की तो असा रोप येतो.
मग तो रोप आल्यावर काय करायचे त्याचं?
तो मग केसा देवाला वायाचा आणि प्रत्येकाच्या केसात घालायला द्यायचा देवा.
मग तो आता दिसत नाही काय?
आम्ही नाही केलेला नाही,
मग आता आपल्या गावात कुठे करतात काय तसा प्रकार?
पाल्याच्या गोंडावर केलेला आहे.
पाल्याच्या कोंडावर केलेला आहे.
हा, पाल्याच्या गोंडावर आहे केलेलं.
हा.
नदी किनारी डाळिंब लावलाय गो, नदी किनारी डाळिंब लावलाय गो, नदी किनारी नदी किनारी डाळिंब लावलाय गो. माझ्या माहेरी सुखाची सावली, माझ्या माहेरी सुखाची गो, माझ्या माहेरी सुखाची गो, माझ्या माहेरी सुखाची सावली, माझ्या माहेरी सुखाची सावली गो, माझ्या मी सुखाची सावली गो, माझ्या माहेरी सुखाची सावली गो, माझ्या माहेरी सुखाची सावली गो. माझ्या बाबांची माझ्यावरी माया गो, जशी चंद्राची पृथ्वीवरी छाया गो. माझ्या बाबांची माझ्यावरी माया गो, जशी चंद्राची पृथ्वीवरी छाया गो. माझ्या बाबांची माझ्यावरी माया गो, जशी चंद्राची पृथ्वीवरी छाया गो. बाबांची माझ्यावरी माया गो, जशी चंद्राची पृथ्वीवरी छाया. नदी किनारी लावलाय गो, नदी किनारी डाळिंब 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 लावलाय.
आता तुमच्यासाठी फुल नाही म्हणून. त्यांना जरा बोलतात ना, त्यांना असं इकडे तोंड करायचं माझ्याकडे.
ते नऊ दिवस तुमच्या इथे कसे उत्सव साजरा केला जातो?
पहिल्या दिवसापासून दहा दिवस सर्व महिला, सर्व ग्रामस्थ मुलं सगळे आम्ही नाचून खेळून अकरा वाजेपर्यंत इथे असतो. आणि गावदेवी नवरात्र उत्सव मंडळ पाचरळ, ज्योत्स्ना जवीन ब बर्जे कार्याध्यक्ष, सर्व महिला आम्हाला सर्व सहकार्य करतात आणि आम्ही नाचून खेळून सगळ्या मजेत असतो.
महिलांचे कुठले कार्यक्रम होतात तुमच्या इथे?
महिलांचे गरबा, टिपरी नाच, बाल्या डान्स, संध्याकाळच्या आरतीला ह्या सर्व महिला हजर असतात. भजन अधूनमधून दुपारच्या वेळेस भजन असतं.
महिलांचं भजन कशा प्र- असतं का? महिलांचं भजन
हा, महिला भजन.
आणि तुमचे अ, विसर्जनला कशा प्रकारे तयारी असते?
विसर्जनाला एक कलरच्या साड्या वगैरे नेसून लेझिम खेळत विसर्जन करतो.
आज आपल्या इथे नवरात्र उत्सव साजरा होतोय, कशा प्रकारे साजरा होतो?
मी यशवंत बर्जे, पाचरळ ग्रामीण सेक्रेटरी. आतापर्यंत या कार्यक्रमाला आमची हा विसावा वर्ष आहे. कार्यक्रम प्रत्येक वर्षाला कार्यक्रमामध्ये वाढ होते आणि मुंबईकर मंडळी यांचा चांगला प्रोत्साहन आम्हाला मिळतो. तसेच महिला मंडळ यांचा पण आम्हाला चांगला प्रोत्साहन मिळतो आणि प्रत्येक वर्षाला हा आमचा कार्यक्रम अत्यधिक चांगल्या रीतीने होतो. तसेच महाजन साहेब हे पण आम्हाला चांग हो.
हां.
प्रत्येक वर्षापासून नवीन प्रत्येक दिवसापासून आमच्याकडे प्रोग्राम असतो. दांडिया आणि आठव्या दिवशी मेन होम आणि भंडारा, देवीचा भंडारा असतो.
होम कशा प्रकारे केला जातो?
होम सकाळी पाच जोड सहा जोडपी बसतात आणि जंगम आमचे हे भटजी आहेत. तेव्हा दहा ते अकरा बारा वाजेपर्यंत होम चालतो. त्याच्यानंतर आरती होते. त्यानंतर दोन ते चार वाजेपर्यंत महाप्रसाद असतो. महाप्रसादानंतर काही बाहेरचे मान्यवर लोक येतात, त्यांचं स्वागत सत्कार हा करण्यात येतो. आणि दसऱ्या दिवशी, ह्यावेळी दसऱ्याच्या दिवशी आम्ही भव्य सोडत ठेवले, दसरा सोडत. त्यामुळे दसऱ्या दिवशी पण मोठा प्रोग्राम आहे. जास्तीत जास्त मुंबईकर दसऱ्याला पण येणार आहेत.
मी महेश पाडेकर. नवरात्री गावदेवी नवरात्र उत्सव आज जवळजवळ वीस वर्ष झाली. ही स्थापना करताना आमचे कैलासवासी गंगाराम दौंडे यांनी या स्थापनेला एक चांगलं आम्हाला एक अनुभव म्हणून दिलं आणि आज वीस वर्षे ही नवरात्र उत्सव आमच्या गावामध्ये होतोय. या उत्सवासाठी आमच्या गावातले महिला मंडळ, ग्रामस्थ, मुंबई मंडळ आणि यंगस्टार यांचा एक चांगला सहयोग लाभतो आणि एक कमी त्याच्यामध्ये झालेला उत्सव आजला आमचा एक मोठा उत्सव म्हणजे आज बरेच जर तालुक्यामध्ये असा हा फेमस झालेला आहे. नवसाला पावणारा म्हणून आम्ही आमच्या देवीला एक नाव नावाचं झालेलं आहे. आणि हे कार्यक्रम करताना आमच्या महिला असतील, ग्रामस्थ असतील, यांनी दिवस रात्र मेहनत करत असतात. नऊ दिवस पहिल्या दिवसापासून सांस्कृतिक कार्यक्रम, भजन, दांड्या, एक गरबा, मुलांचे कार्यक्रम हे राबवत असतात. अष्टमीला एक होम होतो. होम झाल्याच्या नंतर राजकीय किंवा आमचे परममित्र असतात त्यांना बोलावून त्यांचा सत्कार केला जातो. असं विविध गोष्टीला आम्ही ह्या माध्यमातून वाव घेत असतोय. आणि हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी आमचे ग्रामस्थ, महिला मंडळ आणि आमची गावदेवी नवरात्र उत्सव कमिटी हे मोठ्या ह्याच्यामध्ये आम्हाला सहकार्य करत असते.
मी संतोष खामकर, खजिनदार म्हणून काम करतोय तीन वर्ष. आम्हाला ग्रामस्थ, महिला मंडळ यांचा फुल सपोर्ट असतो आणि सहकार्य यांच्यामुळे, मुंबई कमिटी यांच्यामुळे हा कार्यक्रम मोठा साजरा केला जातो. धन्यवाद.